की ज्यांची ज्यांची नावं दोनदा तीनदा आलेली आहेत ते लोकशाहीला घातक आहे. दुबार नोंदणी झाली असेल, जी मोठ्या प्रमाणात झाली, ती कॅन्सल झाली पाहिजे. एकाचं नाव एकदाच आलं पाहिजे तरच लोकशाही टिकेल. आशिष शेलार साहेबांचं अभिनंदन याच्यासाठी करतोय की त्यांनी स्वीकारलं आम्ही जे बोलत आहोत ते. काय स्वीकारलं त्यांनी? त्यांनी स्वीकारलं आहे की दुबार नोंदणी झालेली आहे. ह्याला धाडस लागतं. आशिष शेलार साहेब, तुम्ही जे धाडस दाखवलं हे फार जबरदस्त आहे, त्यासाठी परत एकदा मी तुमचं अभिनंदन करतो. ज्येष्ठ नेते, मंत्री, आमचे मित्र आशिष शेलारजी यांनी एक प्रेस कॉन्फरन्स आत्ता घेतली. प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलत असताना माझ्या मतदारसंघाचा त्यांनी उल्लेख केला. गेले काही दिवस महाविकास आघाडीचे सर्व नेते, मनसेचे नेते, आम्ही सर्वजण मिळून याच्यासाठीच लढत आहोत की मतदार यादीमध्ये दुबार नोंदणी खूप वेळा झालेली आहे. काही लोकांचं नाव दोनदा आलंय, काहींचं तीनदा, काहींचं चारदा, पाचदा, सहादा सुद्धा नाव आलेलं आहे. खोट्या आधार कार्डचा उपयोग हा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. दोन हजार चोवीसचं विधानसभेचं इलेक्शन कसं झालं, कसे हे सर्व पक्ष निवडून आले, याच्याबद्दल आम्हाला काही बोलायचं नाही, तो विषय आता जुना झाला आहे. पण आमचं काय मत आहे की ज्यांची ज्यांची नावं दोनदा तीनदा आलेली आहेत ते लोकशाहीला घातक आहे. दुबार नोंदणी झाली असेल, जी मोठ्या प्रमाणात झाली, ती कॅन्सल झाली पाहिजे. एकाचं नाव एकदाच आलं पाहिजे तरच लोकशाही टिकेल. आणि येणारं प्रत्येक इलेक्शन, जे स्थानिक स्वराज्याचं इलेक्शन आहे, जे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे, ते जर होणार असेल तर ते स्वच्छ यादीने झालं पाहिजे. त्यासाठी आम्ही इलेक्शन कमिशनला भेटलो, चर्चा केली. काही आमच्यातले लोक आता कोर्टामध्ये तिथं गेलेले आहेत. त्यासाठी एक लाख पेक्षा जास्त लोकांचा एक भव्य मोर्चा लोकांसमोर सत्य यावं यासाठी मुंबईत आम्ही काढला. काय म्हणतोय आम्ही की दुबार नोंदणी मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि त्यामुळेच हे जे येणारं इलेक्शन आहे ते योग्य पद्धतीने होणार नाही. आणि मी आशिष शेलार साहेबांचं अभिनंदन याच्यासाठी करतोय की त्यांनी स्वीकारलं आम्ही जे बोलत आहोत ते. काय स्वीकारलं त्यांनी? त्यांनी स्वीकारलं आहे की दुबार नोंदणी झालेली आहे. ह्याला धाडस लागतं. आशिष शेलार साहेब, तुम्ही जे धाडस दाखवलं हे फार जबरदस्त आहे, त्यासाठी परत एकदा मी तुमचं अभिनंदन करतो. थोडासा धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न तुम्ही तिथं केला, पण कदाचित भाजपची ती रणनीती असेल. या जातीचा या धर्माचा न बघता जर एका व्यक्तीचं नाव दोनदा तीनदा आलं असेल तर ते एकदाच यावं अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे. काही दिवसांपूर्वी आम्ही जो मोर्चा काढला त्याला विरोध म्हणून तुमचे प्रदेश अध्यक्ष, भाजपचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी एक मुखमोर्चा काढला. आता मुखमोर्चामध्ये त्यांनी भाषण कसं केलं हे मला सांगता येणार नाही, पण आज जी तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली, आम्ही जे म्हणतो ते ते तुम्ही स्वीकारलं. दुबार मतदार नोंदणी झाली आहे, त्याला कुठेतरी रवींद्र चव्हाण साहेबांना एक आरसाच तुम्ही तिथं दाखवलाय असं आपल्याला म्हणावं लागेल.
उद्या मी मुंबईत येतोय. आज जशी प्रेस कॉन्फरन्स घेतली तशी उद्या तुम्ही नाहीतर तुमच्याच मार्गदर्शनाखाली मी सुद्धा तिथे येतो. एक संयुक्त प्रेस कॉन्फरन्स आपण तिथं घेऊया आणि हाच मुद्दा, हा जो भोंगळ कारभार आहे ना इलेक्शन कमिशनच्या दुबार नोंदणीचा, हा परत एकदा मोठ्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून उद्या हा आपण जगासमोर तिथं आणूया अशी मी विनंती इथं करतो. अहो, मी प्रेस कॉन्फरन्स घेतली, प्रेस कॉन्फरन्सच्या मदतीने आधार कार्डचा उपयोग, खोट्या आधार कार्डचा उपयोग कसा केला जातो, खोटं आधार कार्ड कसं काढलं जातं, दुबार नोंदणी कशी केली जाते ही मी दाखवण्याचा प्रयत्न केला आणि माझ्यावरच कारवाई झाली, माझ्यावरच एफ आय आर झाला. आम्ही घाबरत नाही. लोकशाही टिकवायची असेल, संविधान टिकवायचं असेल तर लढावं तर लागेलच आणि आम्ही लढतच आहोत. आणि आज अप्रत्यक्षपणे प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून तुम्ही जे स्वीकारले दुबार मतदार नोंदणीचं, त्याच्यावर एक गोष्ट सांगतो, माझ्या इलेक्शनच्या वेळेस पैसा मोठ्या प्रमाणात वापरला माझ्या विरोधात, गुंडांचा वापर मोठ्या प्रमाणात केला, बलाढ्य शक्ती, मोठे मोठे नेते हे माझ्या मतदारसंघामध्ये लक्ष ठेवून होते की कसा माझा पराजय होता होईल. पण तिथं असणारी जी जनता आहे, प्रामाणिक, स्वच्छ मनाची, अतिशय स्वाभिमानी जनतेने मला बाराशे का मताने निवडून दिलेलं आहे आणि आज त्यांची भूमिका मी मांडत आहे, महाराष्ट्राची भूमिका मांडत आहे, लोकांसाठी मी लढत आहे. हे पूर्णपणे श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर ते माझ्या मतदारसंघामध्ये असणाऱ्या सामान्य लोकांना हे आपण देऊ शकतो. पण आज प्रेस कॉन्फरन्सच्या मदतीने तुम्ही जे मान्य केलं दुबार मतदार नोंदणीचं, त्याच्यावर एक गोष्ट सांगतो, मी बाराशेली नाही कदाचित एक लाख वीस हजाराली सुद्धा निवडून आलो असेल. पण महत्वाचं काय, कालचं जे इलेक्शन झालं ते झालं, आज आम्ही लढत आहोत. उद्याचं होणारं इलेक्शन जे आहे ते स्वच्छ पद्धतीने व्हावं, लोकशाही टिकावी, संविधान टिकावं, ही आमच्या सगळ्यांची मागणी आहे. आणि याच्यासाठी आपण सर्व जर एकत्रित लढू शकलो तर नक्कीच त्याचा फायदा होईल असं आम्हाला तिथं वाटतं. फक्त मला एक प्रश्न तिथं पडलेला आहे, तुम्ही जी आजची भूमिका घेतली ती भूमिका तसं बघितलं तर भाजपच्या विरोधातली भूमिका आहे आणि ती मनापासून तुम्ही घेतली असेल लोकशाहीच्या बाजूली तर परत एकदा आपलं अभिनंदन करतो, तुमच्या धाडसासाठी अभिनंदन करतो. पण तुमच्या नेत्यांनी जर तुम्हाला ही प्रेस कॉन्फरन्स घ्यायला लावली असेल, रवींद्र चव्हाण साहेबांना घ्यायला लावली नाही, इतरही बडबड करणारे जे अनेक नेते आहेत त्यांना घ्यायला लावली नाही, मुंबईचे आता जे अध्यक्ष साटम साहेब जे तुमच्या जागेवर अध्यक्ष झाले त्यांना घेण्यासाठी तिथं सांगितली नाही, मग तुम्हाला का घ्यायला लावली? त्याच्या मागे कुठं चाणक्य नीती आहे का याचा विचार कुठेतरी तिथं व्हावा. तर हा तुमचा अंतर्गत भाजपचा विषय आहे, पण मुद्दामून तुम्हाला ही प्रेस कॉन्फरन्स घेतली घेण्यासाठी सांगितली असेल तर मी एवढंच सांगतो, सिद्धार्थ शिरोळनी सुद्धा माझ्या विरोधात एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, त्याचं पूर्णपणे रेकॉर्ड हे तुम्ही मोडलं असं कुठेतरी त्या ठिकाणी सांगावं लागेल.